सगळं सहन करतो, जाऊ दे म्हणतो. हा सगळ्यात मोठा दोष आहे. अगदी महाराष्ट्रात महाराष्ट्रीय माणसाची जी परिस्थिती होते ती पण जाऊ दे ह्याच्यामुळेच होते असं मला वाटतं. आज बाकीच्या सगळ्या राज्यात मी खूप फिरतो. मी का खूप फिरतो? कारण मी तमिळ पिक्चरमध्ये काम करतो, मी तेलुगू पिक्चरमध्ये काम करतो, मी कन्नडा पिक्चरमध्ये काम करतो, मी बंगाली पिक्चरमध्ये काम करतो, मी पंजाबी पिक्चरमध्ये काम केलं आहे. त्यामुळे मी बाहेर बघतो आणि त्यांना ते जे आहे ना, ते आपला मराठी माणूस खूपच सहनशील आहे. तर छोटीशीच गोष्ट ही जी मला तिडीक गेली आहे खूप दिवसापासून, ती आता म्हटलं ती करेक्ट केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मी थिएटरच्या बाहेर कदाचित जाऊन काय म्हणतं आंदोलन करीन. महाराष्ट्रात ते किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. नॉर्मली सिनेमा जेव्हा रिलीज होतो त्याचं एक शेअरिंग असतं. म्हणजे आता भाडं राहिलेलं नाही आहे. जे तिकीट विक्री होते त्याच्या 50% निर्मात्याला मिळतात, 50% थिएटरवाला ठेवतो पहिल्या 2 आठवड्यात, कारण त्यावेळेला गर्दी असते. आणि बरोबर आहे, ते भाडं परवडत नाही मराठी माणसाला, तर नाहीच परवडणार मराठी निर्मात्यांना. पण हे शेअरिंग आहे. पण ते महाराष्ट्रात मराठी सिनेमांना 45% आहे शेअरिंग का? हिंदीला 50% आहे, मराठीला 50%च द्या की, आम्ही जास्त पण नाही मागत आहे. की तुम्ही मराठी सिनेमासाठी काही वेगळं करता का? तिकडचा समोसा काही स्वस्त विकला जातो का मराठी शो चालू असताना? त्याची जी फी असते टेलिकास्टची, म्हणजे तिकडे ते ब्रॉडकास्ट करतात त्याची, ती मराठी सिनेमाकडनं कमी घेता का? मग तुम्ही आम्हाला 45% का देता? किंवा मग सरसकट सगळ्यांना 45 करा, हिंदीवाल्यांनाही 45 करा. तर हे म्हणजे ज्या वेळेला हे आपल्याच राज्यात होतं तेव्हा असं म्हणजे हेल्पलेस असल्यासारखं वाटतं, इम्पॉर्टंट शंड असल्यासारखं वाटतं मला.